होऊ नये आणि म्हणून ज्याप्रमाणे मोगलांच्या घोड्यांना संताजी धनाजी दिसत होते, तसं आमच्या गृहमंत्री आणि पंतप्रधानांना इथे ठाकरे आणि पवार दिसत आहेत. ही तुमची सर्वसामान्य लोकांची ताकद आहे. आणि म्हणून आपल्याला संजू संजयजी वाघेरे साहेबांना आमदार खासदार करायचंय. कशासाठी करायचंय? तुम्हाला प्रत्येकाला अभिमान वाटला पाहिजे. अरे ज्यांच्या पिताजींनी सरपंच असताना ही महानगरपालिका ज्यांच्या श्रमाने निर्माण झाली, दहा वर्षात त्यांचा विकास जन्माला आला नाही, पण ज्या भिकूजी वाघेरे पाटलांनी ही महानगरपालिका निर्माण केली आणि जगाच्या नकाशावर पिंपरी चिंचवड आणलं, त्यांचा हा सुपुत्र आहे. आणि हा विकास तुमच्या नजरेच्या समोर आहे.
आणि ज्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे महाराष्ट्राच्या कुटुंबाचे प्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचं आगमन होत आहे.
त्यांचा विकास त्यांचा विकास आपल्या नजरेच्या समोर आहे. माननीय उद्धवजी ठाकरे
धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आणि साहेबांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे.
मी त्यांचा
प्रतिमा या ठिकाणी पूजन केलं जात आहे. महाराष्ट्राचा अभिमान, स्वाभिमान, स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. अरे कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला? सर्वांनी आपल्या मोबाईलमध्ये हातात टॉर्च घ्यायचा, टॉर्च लाईट चालू करायचे, साहेबांना अभिवादन करायचंय. मान्यवरांच्या शुभास्ते या ठिकाणी सन्मान होतोय आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करून यानंतर
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर विनंती करतो आदरणीय
दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.
सर्वांनी प्लीज जरा गाणं थांबवा.
गाणं थांबवा आता, गाणं थांबवा.
सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांच्या वतीने आपले नेते आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा टाळ्याच्या गजरामध्ये या निमित्ताने स्वागत करतो. विशेषतः आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब देखील या कार्यक्रमाला आले, त्यांचाही या निमित्ताने स्वागत करतो. आदरणीय आपल्या नेत्या सुप्रियाताई सुळेजी जे चार जूनला खासदार होणार आहेत, त्यांचाही या निमित्ताने स्वागत करतो. आदरणीय संजय सिंगजींचं पण मनापासून स्वागत करत असताना आदरणीय सुप्रियाताईंना बोलायच्या अगोदर इकडचे उमेदवार सांगताना सांगतायत की संजोग वाघेरेंना कोण ओळखतो. आम्हाला त्यांना म्हणायचं आहे की तुमची ओळख फक्त नगरपालिका पुरतीच होती. तुमची जर ओळख खऱ्या अर्थाने जर कोणी करून देण्याचं काम केलं असेल तर ते इकडे बसलेले आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी करून देण्याचं काम तुम्हाला केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आणि मी आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय सुप्रियाताई यांना विनंती करतो की त्यांनी येऊन आपल्याला मार्गदर्शन करावं.
जोरदार आणि आपण स्वागत करूयात आदरणीय सुप्रियाताई सुळे. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार.
नमस्कार. आदरणीय उद्धवजी, माननीय पृथ्वीराज बाबा, माननीय संजय सिंगजी, ज्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत असे संजयभाऊ वाघेरेजी, आज मी मनापासून आपल्या सगळ्यांचं इथे स्वागत करते आणि महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या माध्यमातून लोकसभेच्या इलेक्शनच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत. हवा सगळी आपल्याच बाजूनी चाललेली आहे आणि मी माझं चिन्हही तीन नंबरलाच होतं. संजू भाऊ, तुमचं पण तीनच नंबरला आहे आणि तीन हा आपला लकी नंबर आहे. त्यामुळे माझा विश्वास आहे की मतदानाच्या दिवशी आपण मोठ्या संख्येने उतरून महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी मतदान कराल. मला संजू भाऊ, तुम्हाला माझ्या अनुभवातले काही बोल सांगायचे आहेत. वाटप होणार का? होणार. त्याच्यामुळे जो असे उद्योग करेल त्याला पकडा आणि डायरेक्ट पोलीस स्टेशनला घेऊन जा. पहिली गोष्ट. आम्ही तसंच केलं अनेक ठिकाणी आणि बंदुकीपेक्षा जास्त ताकद मोबाईलमध्ये. आमच्याकडे एवढ्या कंप्लेन आल्यात आणि आम्ही व्हिडिओ काढले सगळ्याचे. त्या दिवशी रोहित दादाचा फोटो बॉम्ब, सगळे व्हिडिओ बॉम्ब बघितले का काल तुम्ही? काल पाच महत्वाचे व्हिडिओ फक्त असे आमच्याकडे शंभरहून जास्त आहेत, पण काल रोहित दादांनी पाच मोबाईलचे, त्यातला एक धमकीचा होता आणि चार वाटपाचा होता. त्याच्यामुळे कशाचा? हा, तर तुम्ही बघितलेलं आहे, तर ते तिथे झालं तर इथे येऊ शकतं. आणि त्याच्यामुळे महिलांनो, तुम्ही, आम्हाला वाटलंच नाही एवढं मोठं काय होईल. आम्हाला वाटलं लोकशाही पद्धतीने सगळं गुणागोविंदाने, कारण का बारामती लोकसभा मतदारसंघात असलं गलिच्छ राजकारण आजपर्यंत कधीही झालेलं नाही. आमचा पहिलाच अनुभव आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे जे झालं त्याच्यातून तुम्ही सगळे शिका. कारण मी अमोलदादांना पण हे सांगितलेलं आहे की बाबा संभाल के रहो, रात्र वैरेची. आता दोनच दिवसाचा प्रचार राहिलेला आहे आणि आपण खूप वेळ सगळे थांबलेला आहात, त्याच्यामुळे मी खरंच आपला वेळ काही घेणार नाही. पण मी एवढंच सांगेन की या सगळ्या इलेक्शनमध्ये मला एक गोष्टीचा खरंच कौतुक वाटतं की या राज्यातला सर्वे जर केला तर सगळ्यात लाडका मुख्यमंत्री कोण आहे आता, त्या गृहस्थाचं नाव माननीय उद्धवजी ठाकरे. आणि आज सगळ्या रॅलीज सगळ्यात जास्त डिमांड भाषणाला आणि अपेक्षा कुणाकडे आहे तो पण उद्धवजींकडून. त्यांच्यामुळे आमच्या सगळ्यांच्या उद्धवजींकडे प्रचंड अपेक्षा आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि आम आदमी पक्ष हे एक कुटुंब म्हणून सगळे काम करतायत. आज कळत पण नाही, माझ्या लोकसभा मतदारसंघात आला तर तुम्हाला कळणार नाही कोण सेना, कोण राष्ट्रवादी, कोण काँग्रेस किंवा कोण आम आदमी. घरात लग्न कसं असतं, एक सतरंजी उचलतो, एक जाऊन फुलं लावतो, एक जाऊन बारा, तसं अतिशय चांगल्या पद्धतीने काम बारामती लोकसभा मतदारसंघात झालंय. माझे उद्धवजींना, सोनियाजींच्या, पृथ्वीराज बाबांना, संजय सिंग, अरविंद केजरीवालजी या सगळ्यांची आणि प्रकाश आंबेडकरांनीही तिथे मदत केली. या सगळ्या पक्षांच्या नेत्यांचे मनपूर्वक आभार मानायचे की अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही जी काही मदत आम्हाला ज्या ज्या ठिकाणी केली याबद्दल आम्ही मनापासून आभार मानतो. आणि तुम्ही केलं त्याच्यापेक्षा एक ओंजळीभर जास्त करू, पण ही ही सीट संजूभाऊ तुम्हाला माझ्या बरोबर चालायचं आहे दिल्लीला, कारण ह्या भागामध्ये सगळ्यात मोठं आव्हान या भागाचं काय आहे ते दुर्दैव आहे की ज्या पुणा म्युनिसिपल पी सी एम सीचा आम्हाला अभिमान होता, आज सगळ्यात भ्रष्ट कॉर्पोरेशन कुठलं असेल तर ते पिंपरी चिंचवडचं कॉर्पोरेशन आहे. आणि हे भ्रष्टाचार, महागाई आणि ही बेरोजगारी जी वाढते त्याला हद्दपार करण्यासाठी आपल्याला मोठा निर्णय घ्यायचा आहे. आणि आपल्याला माहितीच आहे की आमच्या आम्ही बारामती लोकसभा मतदारसंघात म्हणतो रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. आज आपल्याला इथे म्हणायचं आहे रामकृष्ण हरी आमची मशाल भारी. त्याच्यामुळे जोरात मतदान करून घ्या आणि मतदार संघात बूथवर सगळ्यांनी जागृत राहा. आमच्याकडे त्या घटना झालेल्या आहेत, पूर्ण ताकदीने आपण दोन दिवस शेवटचे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा. हे लोक काही करू शकतात. आमच्याकडे बँकाही उघड्या होत्या, त्याचीही कंप्लेन आम्ही केली. आदल्या दिवशी साडे अकरा वाजता बँक उघडी होती, वाटप चालला होता आणि बाकीच्या धमक्याचे तर व्हिडिओ तुम्ही पाहिलेलेच आहेत. त्यामुळे ते लोण सगळे इकडे येऊ शकतं. त्याच्यामुळे पुढे तीन चार दिवस मोबाईल चालू ठेवा, काय दिसलं न दिसलं फोटो काढा, कंप्लेन करा. आणि इलेक्शन कमिशनकडे आम्ही दीडशे कंप्लेन केले आहेत, दीडशे. आता आम्हाला न्याय मिळेल का नाही आता बघूया, पण दीडशे कंप्लेन आम्ही केलेले आहेत. एक जी जी घटना आमच्या पदरात पडली आणि या सगळ्या आपल्या फक्त कार्यकर्त्यांनी नाही, सर्वसामान्य मायबाप जनतेने बारामती लोकसभा मतदार संघाचं इलेक्शन हातात घेतलं होतं. दीडशे व्हिडिओ आले कुठून?
आणि काल लोकांना कळत होतं की ज्या चुकीच्या पद्धतीने इलेक्शन चाललेलं आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी अजिबात गाफील राहू नका. आज मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित राहिला. आज मी मनापासून आपल्या सगळ्यांचं या भागात स्वागत करते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तुम्हाला ग्वाही देते की जेवढे तुम्ही पळाल त्याच्या जमेल तर त्याच्याहून जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा प्रत्येक कार्यकर्ता तुमच्या बरोबर फक्त. आणि मला लोक विचारतात किती सीट लढताय, मी सगळ्यांना सांगते आम्ही महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस सीट लढतो आहे आणि आपल्याला फार चांगला रिझल्ट, ती-, तिन्ही टप्पे हे आपल्या महाविकास आघाडीच्या बाजूनी लागलेले आहेत. त्याच्यामुळे पुढचे आता दोनच राहिलेले आहेत, ताकदीने लढूया. आज इथे झाल्यानंतर मी उद्धवजींनाही विनंती करीन तुमच्या सगळ्यांची खूप मदत, काँग्रेसवाल्यांची, सेनेचे सगळ्यांना मदत, अ, व-, नगरलाही होते, अमोलदादालाही होते आणि मुंबईलाही आम्ही पूर्ण ताकदीने आपण एकत्र काम करतोय. आज आपण सगळे आलात. उद्धवजींचंही मी या भागामध्ये, पृथ्वीराज बाबांचं, संजय सिंगजींचं या भागात मनापासून स्वागत करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
आणि यानंतर दिल्लीच्या तख्तावरती आम आदमींचं मनापासून खऱ्या अर्थानं जे नेतृत्व केलं असं सर्वसामान्यांचं व्यक्तिमत्व, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. आदरणीय खासदार आम आदमी पक्ष पक्ष सन्माननीय संजयजी सिंह, जोरदार टाळ्यांचं स्वागत करूयात.
भारत माता की। मंच पर आसीन आप सबके दिलों पर राज करने वाले शिवसेना बाला साहब ठाकरे के प्रमुख, महाराष्ट्र के पूर्व मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे जी, मंच पर आसीन महाराष्ट्र के पूर्व मुख्यमंत्री और मैं तो ये कहूंगा कि बहादुरी से संघर्ष करने वाले एक अशोक चौहान है जो मैदान छोड़ के भाग गए, एक पृथ्वीराज चौहान है जो मैदान में लड़ रहे हैं। मंच पर आसीन लोकसभा की सांसद और एनसीपी की वरिष्ठ नेता सुप्रिया सुले जी, सचिन अहिर जी पूर्व मंत्री और जिनके समर्थन में आज ये विशाल रैली हो रही है, संजोग वाघरे पाटिल साहब को आज यहां आपकी मौजूदगी बता रही है कि वो चुनाव जीत रहे हैं।
साथियों और दोस्तों, हमारे पार्टी के मुखिया अरविंद केजरीवाल जी को नरेंद्र मोदी जी की सरकार ने जेल में डाल दिया, लेकिन मैं आभारी हूं उद्धव ठाकरे जी का, आभारी हूं शिवसेना का कि जब उनकी गिरफ्तारी के बाद रामलीला के मैदान में रैली हुई तो उद्धव ठाकरे जी ने वहां आकर कहा कि जब हमारी बहन सुनीता केजरीवाल मैदान में आकर लड़ रही हैं तो एक एक शिवसैनिक और हम सारे लोग इस लड़ाई में केजरीवाल के साथ और आम आदमी पार्टी के साथ हैं। यह खासियत है उद्धव ठाकरे जी की, यह खासियत है शिवसैनिकों की, जिसका साथ दिया बहादुरी से दिया, कभी पीठ नहीं दिखाया, कभी किसी के साथ धोखेबाजी नहीं की। मैं गिरफ्तार हुआ साथियों, मेरे गिरफ्तारी के बाद संजय रावत जी मेरे घर पे पहुंचे, प्रियंका चतुर्वेदी जी पहुंची, एनसीपी के नेता शरद पवार जी का बयान आया, सुप्रिया सुले जी का बयान आया। मैं आप सबका आभारी हूं कि हमारे दुख की घड़ी में, हमारी परेशानी के वक्त, हमारे संकट के समय में आप लोग बहादुरी के साथ, कांग्रेस पार्टी हो, एनसीपी हो, शिवसेना के लोग हमारे साथ खड़े रहे। और मैं अपील करने के लिए आया हूं, हाथ जोड़ के प्रार्थना करने के लिए आया हूं, जिन लोगों ने गद्दारी की है उद्धव ठाकरे जी के साथ, जिन लोगों ने गद्दारी की है शरद पवार जी के साथ, छत्रपति शिवाजी महाराज की धरती के लोगों, उनको हराने का काम करना, गद्दारों को माफी मत देना। क्योंकि छत्रपति शिवाजी महाराज का एक ही सबसे बड़ा संदेश है, गद्दारों को माफी नहीं, गद्दारों को माफी नहीं। बाला साहब के नाम पर, तीर कमान के नाम पे चुनाव जीतते हैं। मैंने तो कहा पिछली सभा में, मैंने अब तक सुना था बाइक चोर होते हैं, सोना चोर होते हैं, कार चोर होते हैं, लेकिन नरेंद्र मोदी और भारतीय जनता पार्टी वाले ये पार्टी चोर है, पार्टी चोर। शरद पवार जी की घड़ी चुरा ली, उद्धव ठाकरे जी की तीर कमान चुरा ली। अरे पार्टी चोरों, ये मसाल लेके निकले हैं हाथ में और पूरे महाराष्ट्र को जगाने के लिए निकले हैं उद्धव ठाकरे। इनकी मसाल के साथ तुमको जवाब देगी महाराष्ट्र की जनता।
देश के प्रधानमंत्री कहते हैं ये गारंटी है, वो गारंटी है, वो गारंटी है। मैं कहता हूं नरेंद्र मोदी जी की एक ही गारंटी है, झूठ बोलने की गारंटी है, झूठ बोलने की गारंटी। दो करोड़ नौकरी के नाम पे नौजवानों से झूठ बोला, किसानों की आमदनी दोगुना करने के नाम पे किसानों से झूठ बोला, महंगाई कम करने के नाम पे इस देश की जनता से झूठ बोला, काला धन लाने के नाम पे झूठ बोला, हर खाते में पंद्रह लाख पहुंचाने के नाम पे झूठ बोला, पंद्रह अगस्त दो हज़ार बाईस तक पक्का मकान देने के नाम पे झूठ बोला। तो मैं कहता हूं मोदी की एक ही गारंटी है, झूठ बोलने की गारंटी, और उनकी पार्टी का नाम है भारतीय झुट्ठा पार्टी। क्या कह रहे हैं? कह रहे हैं चार सौ पार, चार सौ पार, चार सौ पार। देखो नारा तो आप लोगों ने पहले ही लगा दिया, इनके नकली नारों के चक्कर में मत पड़ना। गए थे लोग बंगाल, कहने लगे दो सौ पार, दो सौ पार, दो सौ पार, आई तिहत्तर सीट। गए झारखंड, कहने लगे पैंसठ पार, पैंसठ पार, पैंसठ पार, आई तेईस सीट। आए महाराष्ट्र, बोले डेढ़ सौ पार, डेढ़ सौ पार, डेढ़ सौ पार, आई एक सौ पांच सीट। गए हरियाणा, कहने लगे पचहत्तर पार, पचहत्तर पार, पचहत्तर पार, आई चालीस सीट। गए कर्नाटका, कहने लगे एक सौ तीस पार, एक सौ तीस पार, एक सौ तीस पार, आई पैंसठ सीट। गए दिल्ली, बोले पैंतालीस पार, पैंतालीस पार, पैंतालीस पार, आई आठ सीट। गए मिजोरम, कहने लगे इक्कीस पार, इक्कीस पार, इक्कीस पार, आई एक सीट। अब कह रहे चार सौ पार, चार सौ पार, चार सौ पार, जनता कह रही तड़ी पार, तड़ी पार, तड़ी पार। इस देश की जनता इनको हराने के लिए तैयार है, क्योंकि पूरे महाराष्ट्र में जहां हम जा रहे हैं लोगों का एक ही कहना है, ये पार्टी तोड़ने वाले लोग, ये खोखा लेके बिकने वाले लोग। अरे विधानसभा में तो नारा लगाया शिव सैनिकों ने, पचास खोके एकदम ओके, पचास खोके एकदम ओके, लगाया था ना उद्धव जी के एम एल ए ने, लगाया था ना। मुंह छिपा के भाग रहे थे एकनाथ शिंदे और उनकी पार्टी के लोग, मुंह छिपा के भाग रहे थे। इसलिए और भ्रष्टाचार के खिलाफ मोदी जी बोलते हैं। मैं तो कहता हूं बीजेपी वाले और नरेंद्र मोदी जी जब भ्रष्टाचार के खिलाफ बोलते हैं तो लगता है ओसामा बिन लादेन अहिंसा पे उपदेश दे रहा है। आप भ्रष्टाचार के खिलाफ कैसे बोलते हैं मोदी जी?
आपने तो दो हज़ार चौदह के बाद एक मोदी वॉशिंग मशीन निकाली, जितने देश के भ्रष्टाचारी हैं उनको धुल के आपने साफ कर दिया। अजीत पवार आपके साथ, छगन भुजबल आपके साथ, हसन मुशरिफ आपके साथ, नारायण राणे आपके साथ, अशोक चौहान आपके साथ, जनार्दन रेड्डी आपके साथ, मुकुल राय आपके साथ, शुभेंदु अधिकारी आपके साथ, हेमंत विश्व शर्मा आपके साथ, येदियुरप्पा आपके साथ, प्रज्वल रेवन्ना आपके साथ, जितने भ्रष्टाचारी बलात्कारी हैं सब बीजेपी के साथ है, सब नरेंद्र मोदी के साथ है। बताओ है कि नहीं है? है ना? इनके जुमले के चक्कर में मत फंसना। मैं ज्यादा लंबी बात नहीं करूंगा। उद्धव ठाकरे जी को आप सुनने आए हैं, उनकी बातों को आप विस्तार से सुन के जाइएगा, लेकिन एक ही अनुरोध आपसे कह रहा हूं, विनती कर रहा हूं, हाथ जोड़ के प्रार्थना कर रहा हूं, ये अंतिम चुनाव है, याद रखना। अगर गलती से भाजपा वाले जीत गए, नरेंद्र मोदी जीत गए, तो हिंदुस्तान में पुतिन और किम जोंग का मॉडल लागू हो जाएगा। इसलिए इनको हराना जरूरी है साथियों। ये संविधान खत्म करेंगे, ये आरक्षण खत्म करेंगे, ये इस देश के अंदर चुनाव खत्म करेंगे। सूरत में बगैर चुनाव के जीत जाते हैं, अरुणाचल प्रदेश में दस विधायक बगैर चुनाव के जीत गए, चंडीगढ़ में बेईमानी करके अपना कैंडिडेट जिता लिया, दिल्ली में मेयर का चुनाव रोक दिया। बगैर चुनाव के हिंदुस्तान में जीतना चाहते हैं। ये जो चुनाव खत्म करना चाहते हैं, संविधान खत्म करना चाहते हैं, बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर के विचारधारा को खत्म करना चाहते हैं, इनकी राजनीतिक पार्टी को इसी दो हज़ार चौबीस में सबक सिखाना है। इनकी राजनीति को खत्म करने का आप लोगों को काम करना है। बोलो तैयार होना? हाथ उठा के बताइए तैयार।